सकळ देवाधिदेवा
सकळ देवाधिदेवा
कृपाळुवाजी केशवा.
कृपा.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावात महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले होते. गेल्या पंधरा दिवसापासून श्री दत्त मंदिर जोर्वे या ठिकाणी बालसंस्कार शिबिर सुरू होते. त्याची सांगता दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण शालिनीताई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी अनेक बालकांसह ग्रामस्थांनी या शिबिरात सहभाग घेतला होता. हरिभक्त परायण सौ शालिनीताई देशमुख यांनी मार्गदर्शनही केले. तसेच यावेळी रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, आदिवासी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वितरण, बालसंस्कार शिबिर असे अनेक उपक्रम राबवण्यात आले होते. यावेळी बालगोपाळ व ग्रामस्थांनी दिंडी काढून लहान थोरा मोठ्यांनी फुगड्यांचा आनंद लुटला. समारोपानंतर महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती सेवाभावी संस्था जोर्वे यांनी केले. तर पंधरा दिवस प्रशिक्षक म्हणून हरिभक्त परायण सागर महाराज टिपरे, हरिभक्त परायण निलेश महाराज काळे यांनी मुलांना सेवा दिली. तसेच जोर्वे गावच्या सरपंच सौ प्रीती गोकुळ दिघे, सौ मीराबाई थोरात, सौ मीनाताई इंगळे, सौ रेखाताई चव्हाण, मीनाक्षीताई खंडागळे, अनिता मोरे, जनसेवा विकास मंडळाचे गोकुळ दिघे, अनिल तात्या थोरात, भाजप अध्यक्ष बाबासाहेब काकड, अरुण काका थोरात, मधुकर इंगळे, सुभाष भैया काकड, नानासाहेब थोरात, नवनाथ दिघे, शिवाजी इंगळे, बाळासाहेब जोरवेकर, संपतराव राक्षे, बाळासाहेब दिघे, दीपक इंगळे, सचिन दिघे, बंडूशेठ इंगळे, पोपट थोरात, भाजप युवा अध्यक्ष प्रशांत इंगळे, पत्रकार स्वानंद चित्तर, जगन्नाथ इंगळे, रवींद्र वाकचौरे, हरीश काकड, हरीश जोरवेकर, गणेश काकड, अनिकेत जोरवेकर, प्रकाश काकड, प्रसाद दिघे, योगेश जोरवेकर, रावसाहेब गुंजाळ, जितेंद्र दिघे, दत्तात्रय पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. एम के न्यूजसाठी महेश खुळे, संगमनेर.
आश्रमावरही आल्या. आमचं नियोजनही ठरलं. मी म्हटलं की काय कमतरता असेल ती सगळी आपण करूया. मग टाळ असेल, पखवाद असेल किंवा काही हरिपाठाची पुस्तकं असेल, सगळं मी पुरवते म्हटलं तुम्हाला. आणि बाकी काही असेल किंवा ज्या ज्या वेळेला तुम्हाला वाटत असेल की तुम्ही यावं, त्या त्या वेळेला मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी येईल. परंतु माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला शिबिराला काही येता आलं नाही. आणि आजच्या या दिवशी खरं तर आमचे आदरणीय चत्तर साहेब ते म्हटले, ताई थोडं पंधरा मिनटं तरी या. खरं तर मी कीर्तन करणं योग्य होतं, परंतु मी अजून काही आठ दहा दिवसापासून कीर्तन चालू केलेलं नाही आहे. म्हटलं मी बसून थोडंसं पंधरा वीस मिनटं सगळ्यांशी बोलल आणि नंतर आपण आपल्या शिबिराचे समारोप किंवा सांगता करूया.
आणि म्हणून आज ताईंनी प्रीतीताईंनी सांगितलं की अनेक सर्व गावातल्या तरुणांनी या शिबिरासाठी फार मोठं सहकार्य केलं, वरिष्ठ मंडळींनी सहकार्य केलं, ग्रामस्थांनी मुलांना खाऊ असेल, अन्नदान असेल, दोन टायमाचं किंवा एक टायमिंगला काय असेल, प्रसाद असेल, ते सगळं त्या ठिकाणी पुरवलं. म्हणजे खूप मोठं योगदान आहे. आणि हे एक छोटंसं नाही का रोपटं आहे. यावर्षी हे शिबिर झालं, या शिबिरामधल्या अटी किंवा या शिबिरातले नियम फक्त सांगता सांगता पंधरा दिवस गेले असं आपण समजायचं. आणि पुढल्या वर्षापासून आपलं शिबिर म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये नाही तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे. जेवढी मुलं, कारण संध्याकाळचं टायमिंग आपण दिलेलं होतं शिबिराला, काही दिवसभर मुलं आपण इथं ठेवून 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 घेतलेली नव्हती, स्थायिक मुलं कुठलीही नव्हती. फक्त संध्याकाळी दूध घातल्यानंतर किंवा स्वयंपाक झाल्यानंतर महिलांनी पुरुषांनी आपल्या मुलांना घेऊन यायचं, स्वतःही यायचं, मुलांनाही आणायचं, जेणेकरून आपल्या मुलांमध्ये थोडंफार परिवर्तन घडलं पाहिजे. की आज इथं बसल्यानंतर बऱ्याचशा मुलांकडे मी पाहिलं, कोणी मोबाईल खेळतंय, कोणी गप्पा मारतंय, कोणी याला चिमटा घेतं, त्याला चिमटा घेतं. म्हणजे हे एक त्यांचं बालवय आहे, या वयामध्ये त्यांनी खोड्या केल्या पाहिजे, साहजिक आहे. ताईने सांगितलं की आपण समाजामध्ये फिरत असताना तुम्ही तर गावात पाहता, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पाहतो, आम्हाला याच्यापेक्षा भरपूर नाही का वेगवेगळी वेगवेगळी भेटतात. ती कमी वयातली दारू पिऊन अक्षरशः आपलं आयुष्य उद्ध्वस्त करणारी. आणि म्हणून संस्कार, बालसंस्कार याचा अर्थ असा आहे की बालमनावरती संस्कार होणं गरजेचं आहे. संस्कार हे मोठ्या वयात होत नाही, बालवयातच होतात. जसं कवळी शौरी असली ती वाकवली तर लवकर वाकते, आणि ती जर जरड झाली, जाड झाली, तिला वाकायचा जर प्रयत्न केला तर ती मोडून जाते पण वाकत नाही. तसं संस्कार हे बालवयामध्ये केले जातात, संस्कार हे बालवयामध्ये दिले जातात. आता इथे पंधरा दिवस शिबिर झाले, हे शिबिर झाल्यानंतर मग डायरेक्ट पुढल्या वर्षी आपण मंदिराची आणि सगळ्या शिक्षकांची गाठ घ्यायची असं नाही. या शिबिरामध्ये जे काही ज्ञान तुम्हाला मिळालं, खरं तर जेव्हा प्रीतीताई आमच्या सर्वांची चर्चा झाली त्यावेळेला म्हटले आपल्याला दोन शिक्षक पाहिजे. पहिल्यांदा एक शिक्षक ठरला तो नंतर दोन शिक्षक पाहिजे. कोणी मृदंग शिकवण्यासाठी, गायन किंवा हरिपाठ किंवा गीतेचे काही श्लोक असतील, हनुमान चालीसा असेल, हे थोडासा एक.